शाळेमुळे सर्वांगीण विकास म्हणजेच बौद्धिक विकास, सामाजिक विकास, मानसिक विकास, शारीरिक विकास व नैतिक विकास होत असतो, असं प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी उपस्थितांना संबोधून केलंय. सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अमरावती येथे कॅम्प परिसर स्थित जिल्हा परिषद माजी शासकीय माध्यमिक कन्या शाळा येथे उपस्थितांना त्यांनी संबोधून केलं. अमरावती जिल्ह्यातील शाळांमधील नव्या शैक्षणिक सत्राला सोमवार तेवीस जूनपासून प्रारंभ झाला. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी आयोजित प्रवेशोत्सव कार्यक्रमात त्या बोलत होत्या. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस ला सोमवारी प्रारंभ झाला. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी प्रवेशोत्सव साजरा करण्याचे आदेश राज्याच्या शिक्षण विभागानं दिले. त्यानुसार शाळांमध्ये विविध उपक्रम राबविण्यात आले. याच शृंखलेत जिल्हा परिषद माजी शासकीय माध्यमिक कन्या शाळा येथे प्रवेशोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी शालेय विद्यार्थिनींसह राष्ट्रीय छात्रसेनेच्या अर्थातच एनसीसी पथकाने आमदार सौ सुलभाताई खोडके यांचं स्वागत केलं. या दरम्यान विद्यार्थ्यांचा प्रवेश होता क्षणी त्यांच्यावर पुष्पवर्षावही करण्यात आला. तसेच शालेय रजिस्टर व पेन देऊन त्यांचं हर्षदायी वातावरणात स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते विद्यार्थिनींना शालेय गणवेश, पाठ्यपुस्तके, बूट व मोजे आदी साहित्याचं वितरण करण्यात आलं. या दरम्यान जिल्हा परिषद माजी शासकीय माध्यमिक कन्या शाळा अमरावतीच्या वतीने आमदार सौ सुलभाताई खोडके यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तत्पूर्वी विद्यार्थ्यांद्वारे शालेय परिपाठ व प्रार्थनेत शिस्तबद्धपणे सामूहिक सहभाग नोंदविण्यात आला होता. याप्रसंगी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाळकृष्ण आंधळे यांनी तर प्रास्ताविक मुख्याध्यापक तथा गटशिक्षणाधिकारी धनंजय वानखडे यांनी केलं. तसेच आभार प्रदर्शन शालेय पर्यवेक्षक संतोष परळकर यांनी केलं. शालेय प्रवेशोत्सव कार्यक्रम प्रसंगी शालेय शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आदींसह विद्यार्थिनी, पालक व आमंत्रित सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, R C N news.